की जय भवानी. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे, युवा सेना आदित्य ठाकरे, इथे उपस्थित आमचे नेतेगण, उपनेते उदयबंधू पाटील साहेब, केतन काका, आमचे उत्तम भाऊ पाटील, उत्तम भाऊ पिंपळे, काँग्रेस पक्षाचे जिल्हा प्रमुख प्रफुल्ल पाटीलजी, राष्ट्रवादीचे गावड साहेब, CPMचे आमचे नेते सत्यम ठाकूरजी, आमचे शिरीष साहेब व इतर आमचे घटक पक्ष भूमिसेनाचे नीताताई, इतर संघटनेचे सर्व पदाधिकारी व सन्माननीय व्यासपीठ व समोर बसलेले माझे शिवसैनिक मित्रमंडळ, महिला वर्ग, सर्वांचा मी आभार व्यक्त करतो की मोठ्या संख्येने तुम्ही आज उद्धव साहेबांना ऐकण्यासाठी इथे उपस्थित झाले आहेत व खऱ्या अर्थाने असं वाटतंय की एवढी ताकद या विधानसभेमध्ये आपल्या उद्धव साहेबांची आहे आणि मोठ्या संख्येने तुम्ही उपस्थित राहिलेत. गेल्या 10 वर्षापासून मी ह्या भागात काम करत आलो आहे. एक डॉक्टर या नात्याने माझी सेवा विविध भागात मी देत आलो आहे. पक्षप्रमुखांचा आदेश होता कोविड काळामध्ये की कुटुंब प्रमुखासारखं तुम्ही ह्या शहराला तुम्ही सांभाळा. जेव्हा कोविडमध्ये इथे एवढी मोठी संख्या लोकसंख्या असताना फक्त 25 बेडचं टीमा हॉस्पिटल इथे होतं. 50,000च्या वरती इथे लोकसंख्या आहे बोईसर शहरात, तरी पण फक्त 25 बेडचं हॉस्पिटल. लोक इथे कोविड काळात मरत होती, लोकांना बेड उपलब्ध नव्हता आणि त्रासलेले होते. त्या काळात आम्ही इथे, माझं ऑफिस बाजूलाच आहे, तेव्हा मी माझं कोविड कॅम्प इथे सुरू केलं व लोकांना आमचे डॉक्टर मित्र PPE kit घालून इथे मोफत टेस्टिंग, लोकांना बेड उपलब्ध करून देण्यासाठी सगळी सुविधा पुरवली. बराच वेळ वॅक्सिनेशन लहान मुलांना इथे पालघर जिल्ह्यात उपलब्ध होत नव्हतं, तेव्हा आम्ही स्वतः 8,000 मुलांना वॅक्सिन विकत घेऊन विविध शाळेत जाऊन ते वॅक्सिनेशन दिलेलं आहे. बराचसा आदिवासी भाग आहे, पालघर जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा आहे व आपले जेवढे सरपंच आहेत त्यांना शासकीय योजनांची माहिती ही व्यवस्थितपणे समजून देण्याची गरज आहे. जर त्यांच्या लक्षात आलं तरच ते लोकांचं भलं करू शकतात. ही गोष्ट लक्षात येताच आम्ही बऱ्याचशा ग्रामपंचायतमध्ये सरपंच, उपसरपंच व सदस्यांची ट्रेनिंग प्रोग्राम घेतले व जेवढे शासनाचे योजना आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला व त्यांच्या माध्यमातून लोकांचा विकास घडवण्याचा प्रयत्न केला. आमच्याकडून जेवढं काय करता आलं ते या 10 वर्षात मी माझं काम करत आलो आहे आणि मी उद्धव साहेबांचा फार आभारी आहे की त्यांनी मला ही संधी 10 वर्षानंतर माझं काम बघून मला पहिल्यांदा दिली आहे आणि माझी अपेक्षा आहे की लोकही मला ही संधी यावेळेस विधानसभेत देतील आणि एक संधी देऊन मला निवडून विधानसभेला पाठवतील, म्हणजे मी तुमचं अजून 5 वर्ष चांगल्या पद्धतीने सेवा करता येईल.
बोईसर शहरामध्ये आपण बघतात विविध समस्या आहेत. सर्वात एशिया खंडातील सर्वात मोठी MIDC इथे आहे. 2000 फॅक्टऱ्या आहेत आणि पूर्ण जिल्हाभरातून इथे लेबर लोक इथे काम करायला येतात. पण गेल्या 15 वर्षात ज्यांना तुम्ही सत्ता दिली त्यांनी आजपर्यंत लेबर लोकांसाठी कधीच विचार केला नाही. त्या लेबर लोकांसाठी एक साधं ESS hospital उभारणं गरजेचं होतं. फॅक्टऱ्या लाखो करोडोमध्ये टॅक्स भरतात, लाखो करोडोमध्ये टॅक्स भरतात व लेबर लोकांच्या पगारामधून पण पैसे सरकारला जातात, पण कुठल्याच लोकप्रतिनिधीने याचा आवाज उठवला नाही. व या भागामध्ये नेहमी स्फोट होतात, लोकांना लागतं, कधी मशीन कटिंगच्या हात कापला जातो, अशा सगळ्या विविध आरोग्याच्या समस्या असताना ESS हॉस्पिटलचं इथे कुठलाच मागणी करण्यात आली नाही आहे. कमीत कमी मागणी केली असती तर ते हॉस्पिटल आज इथे आपल्यामध्ये लोकांसाठी उपलब्ध झालं असतं. या बोईसर विधानसभा आणि पूर्ण जिल्ह्यासाठी 200 बेडचं hospital trauma care centre Manor इथे बांधण्यात येत आहे, पण ते गेल्या 5 वर्षापासून बांधतच आहे, जेणेकरून की ताजमहल बनवत आहेत. लोकांचा इथे जीवनामरणाचा प्रश्न आहे. प्रत्येक आरोग्य समस्येसाठी आपल्याला बॉम्बे किंवा मुंबई किंवा गुजरातला जायला लागतं व जीव मुठीत देऊन आपल्या पेशंट लोकांना इथून पाहायला लागतं. तर गेल्या 15 वर्षात जे काम झालं नाही, नक्कीच एक डॉक्टर या नाते ही माझी जिम्मेदारी असेल की विधानसभेत मी ही माझा प्रयत्न असेल की कमीत कमी आरोग्याची समस्या मी लवकरात लवकर या भागातली दूर करण्याचा प्रयत्न करेन. बोईसर शहरची वस्ती वाढत चाललेली आहे, लोकसंख्या वाढत चाललेली आहे व त्यांच्या ज्या समस्या आहेत त्यासाठी ग्रामपंचायत अपुरी पडते आहे. आता त्यांचा निधी प्रत्येक ग्रामपंचायत, बोईसर म्हणा, सरवली म्हणा, इतर ग्रामपंचायत म्हणा, त्यांच्या निधीमध्ये बोईसरकरांची कुठलीही सुविधा उपलब्ध करू शकत नाही हे या लोकप्रतिनिधीच्या लक्षात यायला पाहिजे होते. पण 15 वर्ष कुठलीही सुविधा किंवा कुठलीही मागणी त्यांनी केली नाही आहे. माझं हे तुम्हाला आश्वासन आहे की आमदार निवडून गेल्यानंतर बोईसर इथे नगरपालिका किंवा नगर परिषद तरी बोईसरला मी कन्वर्ट करेन, जेणेकरून मोठ्या संख्येने इथे निधी उपलब्ध होऊन बोईसरकरांसाठी चांगले रस्ते, पाण्याची व्यवस्था, वीज आणि मुलांसाठी खेळण्यासाठी उद्यान ही व्यवस्था, चांगलं एक शहर हे घडवून आणण्यासाठी प्रयत्न करण्यासाठी हे गरजेचं आहे. आणि हे मी तुम्हाला आश्वासित करतो की आमदार म्हणून मी प्रयत्नशील राहून या बोईसरला महानगरपालिकामध्ये कन्वर्ट करणार.